का तुमचा देवावरती श्रद्धा असेल ना, तर तुम्ही एकदा तरी पंजुर्ली देवाची कथा ऐकली पाहिजे. हो, ती पंजुर्ली देवता जे कांतारा मूवीमध्ये दाखवण्यात आलेले. एक दिवशी माता पार्वती आणि महादेव जे आहेत हे जंगल भ्रमंतीसाठी निघालेले होते आणि तिथं त्यांना एक वराह मरणाच्या अवस्थेमध्ये दिसला. त्याची ती अवस्था बघून माता पार्वतीला त्याच्यावरती खूप जास्त दया आली आणि त्यांनी त्याला कैलास पर्वतावरती नेण्याचा निर्णय घेतला. त्यानंतरून तो कैलास पर्वतावरती वाढू लागला. पण जसा जसा हा वराह अवतार मोठा होत होता, तसं तसं तो रुद्र अवतार धारण करत होता. तो जंगलांचा नाश करत होता, पृथ्वीवरील सगळी पिकं नष्ट करत होता. हे जेव्हा महादेवांना कळलं, तेव्हा महादेव इतके क्रोधित झाले की महादेवांनी त्याचा वध करण्याचं ठरवलं. पण जेव्हा ही गोष्ट माता पार्वतीला कळली, तेव्हा माता पार्वतींनी विनंती केली महादेवांकडे की त्याचा प्राण नका घेऊ. त्यावेळेस महादेवांनी त्या वराला दिव्य शक्ती देऊन पंजुर्ली देवता म्हणून पृथ्वीवरती स्थापित केलं. या दैवाचं काम होतं की पिकांचं संरक्षण करणं, जंगलाचं संरक्षण करणं. तुमच्या भागात, तुमच्या गावामध्ये असल्या कुठल्या दैवाची दंतकथा प्रसिद्ध आहे मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा आणि असले व्हिडिओ बघण्यासाठी मला नक्की फॉलो करून घ्या.